आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा वार्षिक योजना दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत पर्यटन स्थळातील मूलभूत विकास योजनेच्या अंतर्गत महालक्ष्मी मंदिर परिसरात ध्वनियुक्त खांब उभारण्यात आलेत. या खांबांचा लोकार्पण सोहळा आमदार राजेश क्षीरसागर यांच्या उपस्थितीत आज झाला. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा वार्षिक योजना दोन हजार तेवीस चोवीस मधून पर्यटन स्थळांचा मूलभूत विकास योजनेअंतर्गत श्री अंबाबाई मंदिराभोवती उभारण्यात आलेल्या ऐतिहासिक आकर्षक ध्वनियुक्त विद्युत खांबांचा लोकार्पण सोहळा आज सजावट कॉर्नर, महाद्वार रोड इथं पार पडला. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर, शिवसेना उपनेत्या माजी आमदार जयश्री जाधव, देवस्थान समितीच्या माजी कोषाध्यक्षा वैशाली क्षीरसागर, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, शिवसेना महानगर प्रमुख शिवाजी जाधव, शिवसेना महानगर प्रमुख शिवाजी जाधव, शिवसेना शहर प्रमुख रणजित जाधव, उपजिल्हा प्रमुख रमेश खाडे, दीपक चव्हाण, तुकाराम साळोखे, किशोर घाटगे उपस्थित होते.